श्रीराम प्राथमिक विद्यामंदिर रेणापूर या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार आनंदाचा शनिवार, दप्तरमुक्त शनिवार या उपक्रमांतर्गत आणि महावाचन चळवळी अंतर्गत सुंदर उपक्रमाचं नियोजन करण्यात आलं. यामध्ये ग्रंथसाहित्याचं प्रदर्शन भरवण्यात आलं. वेगवेगळ्या प्रकारची पुस्तकं या ठिकाणी ठेवण्यात आली. विद्यार्थ्यांनी याचं निरीक्षण केलं. वाचन कोपरा, शब्दपट्ट्या, वाक्यपट्ट्या, विविध भाषिक खेळाच्या माध्यमातून वाचनाची आवड निर्माण झाली. निश्चितच अशा उपक्रमातून विद्यार्थ्यांना वाचनाची प्रेरणा मिळते व आवड निर्माण होते. मुख्याध्यापक श्रीराम प्राथमिक विद्यामंदिर श्रीमान सतीश मोरे सर यांनी व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी याचं आयोजन केलं होतं. विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला.
जुन्या काळातली ही सत्यकथा आहे. हिमालयाच्या पायथ्याशी नेपाळच्या दक्षिणेला शाक्य लोकांचं प्रजासत्ताक राज्य होतं. तो हा त्या राजाचा राजा होता. त्याच्या राज्यात सर्वत्र सुव्यवस्था आणि सुखशांती नांदत होती. वडिलांचा वारसा. वडिलांची कोटीराम नावाचे एक लहानसे खेडे तेथील परडीची
बघा, पुरी समान वाचू आता.
गाडगे बाबा वडिलांचा वारसा. वऱ्हाडातील कोतेगाव नावाचे एक लहानसे खेडे. तेथील पर्यटकांची वस्ती. भिंगरजी आणि सखुबाई हे या वस्तीत राहणारे एक जोडपे. 18.